या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष नानासाहेब पटोले, माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात. आता गाणं घ्यायचंय.
यानंतर राजेशजी सरकटे साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं गाणं सुरू केलं. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ते गाणं सुरू करावं.
या महाराष्ट्राची अस्मिता जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तुम्हा सर्वांचं दैवत माननीय शिवसेना प्रमुख UddhavSaheb Thackeray या सर्वांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. माझी नजर पुरत नाही तोपर्यंत जमलेल्या सर्व मतदार बांधवांनो, भगिनींनो, ही महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची वज्रमूठ आहे. या केंद्र सरकारने आमचं दैवत आदरणीय पवार साहेबांवर तसेच हिंदू हृदय सम्राट परमश्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हातात घेऊन निर्भीडपणे वार करणारे माननीय शिवसेना प्रमुख UddhavSaheb Thackeray, त्याचप्रमाणे भारत देशात भारत जोडो पदयात्रेत पायी चालून वेगळा संदेश देणारे माननीय राहुलजी गांधी आणि आम आदमी पार्टीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आणि आदरणीय राहुलजी गांधी यांनी हा जो दबाव आहे तो धुडकावून लावला. मोदीजी, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. मोदीजी, हा छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आमच्या सोबत कधीच नाद करायचा नाही, नाद करायचा नाही. वादळासारखी वेगवान ही महाविकास आघाडी आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराती है उसे महाविकास आघाडी कहते हैं, उसे महाविकास आघाडी कहते हैं. महाविकास आघाडीची वज्रमुठ नाही कधी झुकणार. महाविकास आघाडीची ही वज्रमुठ नाही कधी झुकणार. दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार. मराठी अस्मितेची धारदार तलवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. मी तमाम या ठिकाणी हजारोंच्या संख्येने जमलेल्या बांधवांना, भगिनींना या ठिकाणी विनंती करतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हाच एकच आवाज दुमदुमतोय, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. सर्वांना विनंती करेन, आमचं दैवत जाणता राजा आदरणीय पवार साहेबांच्या सन्मानार्थ मुलुख मैदानी तोप शिवसेना प्रमुख माननीय UddhavSaheb Thackeray यांच्या सन्मानार्थ, माननीय राहुल गांधी यांच्या सन्मानार्थ, माननीय नाना पटोले यांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि टाळ्यांचा प्रचंड खडखडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. एकदा सर्वांनी गगनभेदी घोषणा देऊयात, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. एकदा सर्वांनी वज्रमुठ दिसू दे सर्वांची, महाविकास आघाडीचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
धन्यवाद. कृपया समोर जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण मा-, मागच्या बाजूला सरकून घ्यायचंय, कारण मागच्या लोकांना दिसत नाहीये.
चला.
यानंतर मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य श्रीरंग नाना चव्हाण पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचंय. आपल्या भागाच्या लोकप्रिय खासदार, संसदरत्न खासदार, महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आदरणीय पवार साहेब, माननीय उद्धवजी, माननीय नाना पटोलेजी, माननीय अनिल देशमुखजी, माननीय बाळासाहेब थोरातजी, मदन बाफनाजी, सचिन आहिर, कुमार भाऊ, जगन्नाथ बापू, चंद्रकांतजी मोकाटे, शंकर मांडेकर, संजयजी जगताप, जयदेव गायकवाड, प्रशांतदादा जगताप, अंकुश काकडे, विठ्ठल मणियार, सचिन दोडके, ना काका चंद्रकांत मोकाटे. आज आपण सगळे लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत. एकदा जोरदार आपल्या चिन्हाची घोषणा देऊया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही तुतारी आपल्याला या दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात वाजवायची आहे आणि सात तारखेला तीन नंबरचं बटन दाबून महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार मुक्त भारत आपल्याला करायचा आहे. आज मी मनापासून उद्धवजी, नाना पटोले आणि आम आदमी पार्टी, बाळासाहेब थोरात, वंचित आघाडी यांचे आणि अरविंद केजरीवालांचे मनपूर्वक आभार मानते की माझी उमेदवारी घोषित झाल्यापासून जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी पदाधिकारी मेहनत करतायत, कदाचित गुंजभर त्याच्यापेक्षा जास्त हे काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी आणि वंचित आघाडीचे सगळे सहकारी करतात. एक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा प्रचार होतोय आणि मला खरं तर आश्चर्य वाटतंय की मी तीन वेळा या भागातून निवडून गेले, पण एवढी मोठी स खडकवासल्यातली सभा आजपर्यंत मी खरंच पाहिलेली नाही. पूर्ण ताकदीने आणि या सगळ्या संघटनेतले सगळेच पदाधिकारी, आपले सगर नगरसेवक आज विशाल तांबे व्यासपीठावर आहेत, आपल्या अनेक आपल्या महिला पूजा आहे, सगळेच व्यासपीठावर बसलेले सगळे माझे सहकारी पदाधिकारी, अनेक जणांना उद्धवजींना कदाचित कानावर गोष्ट गेली नसेल, नवनाथ असेल, अनेक सगळेच व्यासपीठावर आहेत. आमच्याकडे एक नवीन यंत्रणा सुरू झाली आहे, त्याला फोनची यंत्रणा म्हणतात. अनेक जणांना फोन येतात, पण आज जे जे या व्यासपीठावर आणि समोर बसलेले आहेत यातला एकही पदाधिकारी हा फोनला घाबरलेला नाहीये. प्रत्येकाला काय काय सांगण्यात आलं, परवा संजय राऊत साहेब त्याच्याबद्दल सासवडच्या सभेत बोलले, त्याच्यामुळे मी काय परत त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण खरंच मी आज उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यासपीठावरच्या आणि समोरच्या उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीला मानाचा मुजरा करते की प्रलोभन दिलं झालं, धमकी काय काय नाही झालं, पण आज मोठ्या संख्येने आपण आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींच्या मागे ज्या पद्धतीने उभे राहिलेले आहात ही खरंच माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. अनेक घटना गेल्या आठ दहा महिन्यात माझ्या आयुष्यात झाल्या. मला असं वाटत होतं, आव्हान, पत्रकार पण मला विचारतात की हा संघर्षाचा काळ हा कसा तुम्ही लढणार. म्हटलं जर आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी आणि राहुल गांधी भांडू लढू शकतात तर मी नक्कीच लढू शकते. आणि आमच्या सगळ्यांची ताकद हे तुम्ही सगळे आहात. खडकवासल्यामध्ये गाववाडी वस्ती सोसायटीमध्ये आपण जातो, आता प्रत्येक कुठेही आपण आता सिग्नलला थांबलो तर प्रत्येकजण आपल्याला हात करतो आणि एवढंच म्हणतो, यावेळीस खडकवासल्यात फक्त तुतारी चालणार, बाकी काही चालणार नाही. आणि हे कशासाठी? आपण केलेल्या कामामुळे, आपण केलेल्या संपर्कामुळे. आणि आज महाराष्ट्रावर जो अन्याय होतोय, आपली लढाई कुणाची आहे? आपली लढाई कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात नाही आहे. आपली लढाई आज महाराष्ट्राच्या विरोधात जो आहे त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढणार. आज आपल्याही भागामध्ये तुम्ही बघताय, आज हिंजवडीचे आजचा जवळपास साठ टक्के लोक जे इथे बसलेत नाही ते हिंजवडीमध्ये कामाला जातात. हिंजवडीमधली I T I ही आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना केली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की आज तिथे सहा लाख लोक आज राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये काम करतात. आणि आज सत्तेत असलेले काय म्हणतात की आम्ही नोकऱ्या देणार. अहो आहे त्याच तुम्ही घालवल्या. दोन लाख नोकऱ्या ज्या उद्धवजी मुख्यमंत्री असताना फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट आलवली, घालवण्याचा पाप कोणी केलं तर आत्ता तत्कालीन सरकारने. महागाई, आमच्या सगळ्या महिला रोज प्रचाराला मला भेटतात, मला म्हणतात ताई काही करा त्या डाळीचा भाव दोनशे रुपयावरनं कमी आणा. म्हणजे महागाई कमी नाही झाली आहे, बेरोजगारी रोज वाढते. आज I I T सारख्या संस्थेमध्ये तीस पस्तीस टक्के मुला मुलींना नोकऱ्या मिळत नाहीयेत, हे चित्र आहे महाराष्ट्राच्या समोर. त्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराचा तर हिशोबच नाही.
नाना आणि बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत. आमच्या सगळ्यांना प्रिय असणारे अशोक चव्हाण. मी स्वतः अशोकरावांबद्दल अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि लोक काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे, आणि हल्ला चढवायचे आमच्यावर की सगळ्यात कोण भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले आहात. आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते, पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला, हा मी नाही म्हणत आहे. आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले. आणि आज मी त्यांना विचारते, भाग्य बघा होते अशोक चव्हाणांचं, आरोप त्यांच्यावर झाले, वॉशिंग मशीनमधून ते भारतीय जनता पक्षात गेले. मी आपण सगळे मर मर रोज कामं करतोय, खासदार होणार फक्त पाच वर्षासाठी, अशोकराव सहा वर्षासाठी खासदार. म्हणजे आदर्श घोटाळा त्यांनी केला असं मी म्हणत नाही. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो सहा वर्ष खासदार, आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा ब्रबड काढला नाही त्याला वणवण फिरून पाचच वर्ष मिळतात. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, माझी त्यांच्याशी लढाई, त्यांच्याशी लढाईचं कारण असं आहे की दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, तिथे पण भाव नाही ना वारज्यामध्ये त्याला भाव आहे. काय स्वस्त झालंय मला सांगा? वारज्यामध्ये दूध स्वस्त आहे, भाजी स्वस्त आहे, तरकारी स्वस्त आहे, काय स्वस्त आहे? आणि ही लढाई त्यांच्या विरोधात आहे, कारण काही स्वाभिमानाची लढाई आहे. आज उद्धवजी इथे आलेले आहेत. मगाशी आम्ही याचीच चर्चा करत होते की आज आम्ही कुणाच्या विरोधात मतं मागतोय की ज्या चिन्ह आणि विचाराच्या बाजूनी आज उद्धवजी आणि पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला. म्हणजे उद्धव, मी तर नेहमी म्हणते एकच शिवसेना आहे माझ्यासाठी, कारण बाळासाहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना, आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी शिवसेना पक्ष हा माननीय उद्धवजींना दिला. त्याच्यामुळे जर शिवसेनेवर कुणाचा हक्क असेल तर तो फक्त आणि फक्त उद्धवजींचाच आहे. त्याच्यामुळे नकली बकली हे काय विषयच नाहीत आपल्याकडे. आणि जेवढे उद्धवजी, मी खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते की ज्या पद्धतीने शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी या इलेक्शनमध्ये लढतोय, माझा विश्वास आहे की खडकवासल्यामध्ये कमी जास्त कधी झालं असेल, पण यावेळी तुतारीच खडकवासल्यामध्ये चालणार आहे आणि त्याचं मोठं श्रेय हे काँग्रेस आणि शिवसेनेला जाणार आहे. आपल्या सगळ्यांची या भागात जो विकास झाला, रस्ते असतील, पाणी असतील, लोक आज म्हणतात की काहीच विकास झाला नाही. मी त्यांना माझं मराठीतलं पुस्तक पाठवलंय हो. त्यांनी फक्त आज संध्याकाळी जर ते वाचलं ना तर उद्या ते तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करतील, मला खात्री आहे त्याची. पण कोण त्यांना भाषणं लिहून देतं याचा मला प्रश्न आजकाल पडायला लागलाय. अठरा वर्ष एका संघट एका संघटनेत आम्ही काम केलं. साडे घटस्फोट होऊन सात महिने झालेत, पण माझ्यातले असे असे गुण लोक आजकाल सांगतात जे मी कधी ऐकलेले पण नाही. आणि माझा त्यांना प्रश्न आहे, जर इतके माझ्यात वाईट गुण होते तर मग साडे सतरा वर्ष गप्प कशाला बसला? असं काय झालंय की आता तुम्हाला हे सगळं दिसायला लागलंय? त्यामुळे दुर्दैव आहे की आमचे विरोधकांकडे काही विषय नाही. ना भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, ना महागाईच्या विरोधात बोलतात, ना बेरोजगारीच्या विरोधात. ते मूळ मुद्द्यावर येतच नाही. त्याच्यामुळे आपल्याला इथून जी पुढे लढाई आहे ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहे. मी राजकारणात कशासाठी आले तर मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. आणि मी पक्षाकडे काय मागितलं, आज माझ्याबद्दल बोलतात की अहो पुत्र आणि पुत्री प्रेमी म्हणे दोन पक्ष पडले. मी त्यांचे जाहीर आभार मानते. आधी आम्हाला काय म्हणायचे, N C P naturally corrupt party. आम्हाला भ्रष्टाचार मुक्त केल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे मनपूर्वक आभार मानते. आणि आई वडिलांनी मुलांवर मुलीवर प्रेम करणं हे भ्रष्टाचार करण्यापेक्षा नक्कीच बेटर. मग भ्रष्टाचार का मुलांचं प्रेम तर मुलांचं प्रेम. आणि सगळ्यांना माहिती हो की पक्ष का झालं, कशाला झालं. त्याच्यामुळे त्या इतिहासात नको रमूया, याच वास्तवतेत रमूया. आज आपल्याला धनकवडी असेल, वारज्यात असेल, लोक मी प्रचार करताना म्हणतात अहो आम्ही उगाच दुसरीकडे राहायला गेलो, आम्हाला वारज्यात राहायचंय नाही तर धनकवडीत राहायचंय. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की वारज्या आणि धनकवडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आमचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे चांगलं काम झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळे आज इथे उपस्थित राहिला. आज खरं तर उद्धवजींना मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे मी फार मोठं भाषण करणार नाही आहे, पण थोडक्यात घेऊ कारण का सगळ्यांनाच पुढे आणखीन सभा आहे, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. पण आपलं चिन्ह गाव वाडी वस्तीपर्यंत आपण पोचवावं एवढीच आपल्याला विनंती करते. आम आदमी पक्षाचे सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. त्यांचा नेता जेलमध्ये असला तरी प्रत्येक सहकारी हे सगळे आणि समाजवादी पक्षाचेही नेते आज सगळे खूप मोठ्या संख्येने आपण आज इथे आलात. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि आज मी नाना पटोलेंना विनंती करते की त्यांनी येऊन आपल्याला मार्गदर्शन करायचं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
महाविकास आघाडीच्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या संसद रत्न उमेदवार आपल्या सगळ्यांच्या ताई श्रीमती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले शिवसेनेचे प्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे स्नेही UddhavSaheb Thackeray, आपले सगळ्यांचे नेते आणि राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमच्या विधिमंडळातले काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात, आमचे ए I C सीचे सचिव आशिष दुआजी, मंच फार मोठा आहे त्याच्यामुळे मी सगळ्यांची आपले ज्यांनी तानाशाह सरकारचा त्यांना शरण न जाता त्यांनी प्रामाणिकपणे लढाई लढली, त्यांना जेलमध्ये टाकलं. गृहमंत्री राज्याचं एखाद्या कुठल्या देशामध्ये नाही, जगाच्या पाठीवर असा इतिहास नाही की गृहमंत्री हा जेलमध्ये जातो, पण केंद्रातल्या तानाशाह सरकारने जे पाप केलं त्या पापाच्या समोर न झुकता त्यांनी स्वाभिमानाची लढाई लढली. ते राज्याचे माजी गृहमंत्री आमचे स्नेही अनिल देशमुखजी. मंच फार मोठा आहे त्याच्यामुळे शिवसेनेचे सगळे नेते, काँग्रेस पक्षाचे आमचे नेते, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे सगळे नेते, कम्युनिस्ट, आप पार्टी, समाजवादी पार्टीचे सगळे पदाधिकारी उपस्थित मोठ्या संख्येनं माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये ज्या पद्धतीची एक तानाशाह सरकार आली आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक व्यवस्थेला संपवण्याचं पाप त्यांनी केलं, लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला, या व्यवस्थेच्या विरोधात शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्राने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने त्या तानाशाह नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारलं. आणि मी तुम्हाला विश्वासानं या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्याच्या निवडणुका झाल्या. या दोन्ही टप्प्यामध्ये महाविकास आघाडीचे शंभर टक्के उमेदवार निवडून येतात आहेत. अशा पद्धतीचा जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली. नेत्यांना सांगायची गरज पडत नाही, स्वतः जनता या युद्धामध्ये सामील झाली आणि भाजपला सत्तेच्या बाहेर काढलं पाहिजे आणि भाजपबरोबर जे कोणी लोक गेले त्यांनाही सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे. हा मानस महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर विचाराच्या लोकांनी घेतला आणि त्या पद्धतीचे निकाल आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर मी काल पण बोललो की नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात येऊन मतं मागण्याचा अधिकार नाही. लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना सगळ्यांचे अधिकार असतात, पण प्रधानमंत्री मी एका गुजरातचा असू शकतो हे आपल्याला सातत्यानं महाराष्ट्राच्या लोकांना जाणवते. जेव्हा खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आलं, त्या खोक्याच्या सरकारच्या माध्यमातून राज्यातले सगळे उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले. साधा कांद्याचा आपला प्रश्न जो आहे त्याच्यासाठी पवार साहेब असतील, आम्ही असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, सगळे आम्ही राज्याच्या शेतकऱ्यांसाठी लढतोय. महाराष्ट्राच्या कांद्याची निर्यात बंद केली, पण गुजरातल्या कांद्याची निर्यात चालू आहे. म्हणजे नरेंद्र मोदी फक्त गुजरातचे प्रधानमंत्री आहेत का? अशा पद्धतीचं पहिला प्रधानमंत्री हा असेल की एका राज्यावर प्रेम करणारा आणि एका राज्यामध्ये सगळ्या गोष्टी नेऊन टाकायच्या, अशा पद्धतीचं कृत्य केलं जातं. हे मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग आणि आजही ड्रग मोठ्या प्रमाणात आणि नवीन पिढीला बर्बाद करण्याची व्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. म्हणजे ते ड्रग महाराष्ट्रामध्ये गुजरातच्या मार्गातून आणायचं, मुंद्रा पोर्टच्या माध्यमातून जो यांच्या मित्रांना दिलेला आहे त्या समुद्र मार्गाने या ठिकाणी ड्रग आणायचे आणि महाराष्ट्रातली ही नवीन पिढी बर्बाद करायची, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे खराब करायचे, हे पाप ते लोक करतात. पण महाराष्ट्रातले उद्योग त्या ठिकाणी नेऊन महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगार करण्याचं पाप, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आत्महत्या करायचं पाप हे लोक करत असतील तर हा महाराष्ट्र कधी शांत राहणार नाही. आणि म्हणून मताच्या रूपाने महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला लोकांनी भरभरून मतं देण्याचा निर्णय घेतला. तिसऱ्या टप्प्यातल्याही निवडणुकीमध्ये तेच चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो, कारण उद्धवजीला कोल्हापूरला जायचं आहे, मी जास्त भाषण न करता एवढंच सांगेल की एक चांगलं नेतृत्व आपल्या भागातून सुप्रियाताईच्या निमित्तानं आपण उभं केलं. जे खोक्याचे, जे भ्रष्टाचारी लोक ताईंनी म्हटलं त्याप्रमाणे गेलेत, आज चांगला महाराष्ट्र निर्माण करायची संधी आपल्याला आली आणि म्हणून या भागातून सुप्रियाताई सुळे यांना बहुमतानं निवडून पाठवणं आणि चांगल्या मतानं, बॉर्डरवर नाही, कमीत कमी पाच लाखाच्या फरकाने सुप्रियाताई या मतदारसंघातून गेली पाहिजे, अशा पद्धतीचं आव्हान मी या ठिकाणी करतो. हे दोन मतदारसंघ पुणे आणि बारामती लागून आहे आणि दोन्ही मतदारसंघातली लोक इथं आलेली आहेत. इकडे आमचे रवींद्र धंगेकर आहेत, हेही एक सामान्य कार्यकर्ता, लोकांमध्ये मिसळणारा कार्यकर्ता, लोकांच्या आवाजाला त्यांच्या दुःखात धावून जाणारा आमचा उमेदवार पुण्यामध्ये उभा आहे. त्याही उमेदवाराला आपल्याला सगळ्यांना बहुमतानं, इकडे पंजा आणि इकडे तुतारी, दोघांचाही हाताचा संबंध आहे. पाहिलं ना, पंजानी पकडलेली आहे तुतारी, त्याच्यामुळे हे हे बंधन आणि आपली एकीकडे मशाल, हे आपला एकदम ठरलेला कार्यक्रम आहे. पंजाशी सगळं नातं, तुतारीचं असो की मशालचं असो, हे सगळं जोडलेलं आहे. हे बंधन कायम राहिलं पाहिजे आणि असाच महाराष्ट्र एकत्रित विकासाच्या झोतात आणण्याचा आणि देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार जे झोळी घेऊन आले होतं आणि झोळी घेऊन वापस पाठवायची वेळ आता आलेली आहे. काल पुण्यामधल्या सभेमध्ये सगळ्या खुर्च्या खाली होत्या, इथं बसायला जागा नाही. आता या ग्राउंडची संख्या त्यांनी मोजली पाहिजे. मीडियावाले दाखवत नाही, कालच्या खुर्च्या त्यांनी दाखवल्या नाही, काही चॅनल दाखवत होते, इथं बसायला जागा नाही. म्हणजे त्याच्यानंतरही सुद्धा, आणि तुम्हाला सांगतो खाली सगळं जाम, आज तर कुठेही ट्रॅफिक जाम नाही, पण नरेंद्र मोदी आले की सगळं ट्रॅफिक जाम, वरचंही ट्रॅफिक जाम. मी पवारसाहेब तुम्हाला सांगतो, आता तुम्ही केंद्रात खूप काम केलं, राष्ट्रपती जेव्हा येतात त्याच्यासाठी दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये हवाई वाहतूक वगैरे सगळी बंद केली जाते. पण नरेंद्र मोदीनं या तानाशाह व्यवस्थेनं शंभर किलोमीटर एरिया फेरी आला, कोणाचं हेलिकॉप्टर उडू शकत नाही आणि कोणाचं विमानही उडू शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीची व्यवस्था, सत्तेचा माज जो असतो तो भाजपनी महाराष्ट्राला दाखवून दिला, देशाला दाखवून दिला. हे अनेक याच्यातून आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. वेळ कमी आहे त्यामुळे मी जास्त न बोलता पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करून आमच्या सुप्रियाताईच्या तुतारीवर आणि आमच्या रवींद्र धंगेकर यांच्या पंजावर मतदान करून दोघांनाही बहुमताने निवडून पाठवावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.